हिंगोलीमधल्या कावड यात्रेमध्ये तरुणांचा थिल्लरपणाचा प्रकार समोर आलाय. तरुण ट्रकला बाहेरून लटकून जात असल्याचा थिल्लरपणा पाहायला मिळाला. टँकरला बसवर तसंच ट्रॅक्टरवर लटकून हे तरुण जीवघेणा प्रवास करताना दिसत होते. भक्तीच्या नावाखाली कायदा सुव्यवस्थेचे अक्षरशः धिंडवडे काढत असल्याचं समोर आलं. मुख्यमंत्र्यांच्या सभेनंतर अग्रसेन चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी झाली. मात्र काम सोडून पोलीस सेल्फी काढत असल्याचा प्रकारही यावेळी पाहायला मिळाला. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे त्रस्त असलेल्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. हिंगोलीमधला सगळा प्रकार आहे. कावड यात्रेमध्ये तरुणांचा अशा प्रकारे थिल्लरपणा दिसत होता. अक्षरशः लटकून वाहनांवर लटकून तरुण यामधून जात असताना दिसतात. टँकरला, बसवर, ट्रॅक्टरवर लटकलेले तरुण जीवघेणा प्रवास करताना दिसतात. अक्षरशः कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे या ठिकाणी निघत होते. कुठल्याही प्रकारचा कायद्याचं पालन होत नव्हतं. मुख्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा होती अग्रसेन चौकामध्ये, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी झाली. मात्र काम सोडून पोलीस या ठिकाणी सेल्फी काढत असताना दिसत होते.
Zee 24 taas.